नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहे रानामध्ये आणि एक रानामध्ये का नाही आपली आयुर्वेदिक पूर्वीजनांनी केलेली आपली आजी आजोबा पंजोबांपासून ही रानभाजी त्यांनी खाल्लेली आहे आणि इतकी आपल्या शरीराला आयुर्वेदिक त्याचा फायदा आहेत का नाही, तर ह्या आयुर्वेदिक भाजीपासनी म्हणजे ती झाडाचं नाव आहे आपली देशी साधी बाबळ म्हणून आहे. आणि त्या बाबळीला अशा बघा भरगच्च शेंगा येतात. तर आपण ह्या शेंगा नेऊन का नाही ह्याची चांगली अशी चुलीवरती भाजी बनवणार आहे. तर इतकं त्याचा आयुर्वेदिक फायदे आहेत का नाही ते पण मी तुम्हाला फायदे सांगते, पण अगोदर आपण एका नाही ह्या शेंगा तोडून घेऊया. शेंगाचं झाड लय उंच आहे, दहा गेलंय की दाद्या ही. तर ह्याच्या फांद्या आपल्याला अशा खाली घ्यायच्या वडून आणि स्टूला उभ्या राहून आपण ह्याच्या शेंगा तोडून घेऊया. हा
चालतंय की मी येऊ का आकडी घेऊन मग?
हा ये तू आकडी घेऊन ये.
आय आणली बघ आकडी.
आणली का? ह्या फांद्या अशा आहेत का नाही खाली घे. हक मस्त लागलेत ना शेंगा कवळ्या कवळ्या.
हम्म.
स्टूला उभी राहून तोडू का?
तोड की.
बघ मस्त अशा कवळ्या कवळ्या शेंगा लागल्यात बघ ह्याच्या. हा असं चांगलं झुमरची झुमरं आलेलं आहे.
हम्म.
अजिबात ह्याच्यात बी पण तयार झालेलं नाही. टोपलं घेते इकडं, अशी टोपल्यामध्ये टाकते. हे ना ह्याचं आयुर्वेदिक लय महत्व आहे. सांधेदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी, सर्दी खोकला जर असेल का नाही तर ह्याच्यापासून का नाही दूर होतो या. आणि ह्या कवळ्या कवळ्याच अशा शेंगा घ्यावा लागतात. आणि एवढ्या अशा शेंगा तोडून घेतलेल्या आहे मी. आता ही झाड बी लय उच गेलेलं आहे आणि ह्याला का नाही अशा लय काटा असतात बघा. हे देशी बाबळ म्हणली का नाही ह्याला असं काटा असतात, लांब लांब काटा असतात. ती मोडायचं टोचायचं भ्या वाटतं. मग आमच्या दाद्याने आणली इळकी आणि मग आम्ही घेतले त्या शेंगा काढून. तर ह्याचं लय असं आयुर्वेदिक फायदा येतं आणि आपल्या शरीराला आपल्या लय उपयोगी येतं. आपल्या पूर्वजांनी बी खाल्लेलं येतं, आपल्या आजी आजोबांनी सुद्धा खाल्लेलं येतं. तर आता एक नाही आपण ही घरी घेऊन जायचं आणि मस्त असं चुलीवरती नाही चमचमीत ह्याची भाजी बनवायची. आता राहिलेलं मी जे पाहिजे आपल्याला शरीराला काय काय उपयोग ह्याचा फायदा येतं ना ती मी भाजी बनवत बनवत सांगते. चला आता आपण घरी जाऊया.
आता शेंगा घेऊन आलेली आहे मी. आता शेंगा आपल्याला का नाही चांगल्या स्वच्छ निवडून घ्यायच्या, तर पण निवडायच्या अगोदर एका नाही आपण ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि चांगल्या मोडून घ्यायच्या ह्या शेंगा. तर अगोदर मी ह्या धुवून घेते. चांगल्या अशा धुतल्या का नाही म्हणजे डायरेक्ट निवडायच्या आणि आपल्याला भाजी ह्याची करायची. कवळ्या चांगल्या आहेत ह्या शेंगांना, चांगल्या अशा कवळ्या आहेत. ह्याच्यातलं बी तयार झालं का नाही की मग ती एकदम जास्त कडवाटपणा असतो, म्हणून आपल्याला घेतानाच अशा कवळ्या कवळ्या शेंगा घ्यायच्या असतात. पावसाळा संपत संपत आला की ह्या बाबळ्यांना शेंगा लागायला सुरुवात होती. छान अशा धुवून झालेल्या आहेत शेंगा, चांगल्या धुवून झालेल्या आहेत. आता ह्याचं का नाही असं मोडून घ्यायच्या, चिरून घेतल्या तरी सुद्धा चालत्यात, पण चिरायची काही सुद्धा गरज नाही. नुसत्या अशा मोडल्या ना शेंगा तरी कवळ्या असल्यामुळं का नाही लगेच होत्यात. आपल्या गवारीची शेंग कशी आपण मोडतो त्या पद्धतीने ही मोडायचं. आता हे तुम्हाला सांगते मी, ह्याचं भरपूर असं आयुर्वेदिक फायदा येतं. आपलं सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्याला, सर्दी खोकल्याला ही एक नंबर शेंग असते या. आणि ही शेंगा अशी का नाही ह्याच दिवसात म्हणजे पौष मार्गशीर्ष महिन्यातच ह्या अशा शेंगा चांगल्या कवळ्या लागलेल्या जात्यात. आणि नंतर नंतर का नाही ह्या शेंगा निबार झाल्या की मग त्या बेतयार होत्यात, मग ते खाता येत नाही. म्हणून जेवढी शेंग कवळी असेल का नाही एवढी घ्यायची. आणि थोडासा सर्दी खोकल्याला सुद्धा एक नंबर आहे ही शेंग. दुसरी गोष्ट, ह्याची का नाही वाळल्यावर पावडर करायची आणि ती अशी दाताला चोळायची की त्याचे का नाही दात आवळल्या जात्यात. आणि तोंड जर आलं असेल ना तुमचं तर ही अशी कच्ची म्हणजे तरी शेंग खायची, थोडीशी कडवट असती पण नाही का नाही त्याने तुमचा खोकला का नाही नाहीशी होत असतो या. मस्तच लागते बघा अशी शेंग. माणसांना वाटतं का बाई ती काय रानभाजी हाय, गवतासारखं हाय, पण नाही का नाही ह्याचं लय महत्त्व आहे. आमची आजो आजी आजोबा सुद्धा करायची, आमची आई करायची, आम्हाला घालायची, आम्ही खात होतो. आणि आता का नाही हे जे शेंग वाळवायची, ह्याची चांगली बुकटी पावडर करायची आणि ही दाताला अशी चोळायची, त्यामुळे दात काय होतं तर आवळत्यात चांगलं. तर चला आता ह्या सगळ्या शेंगा मी निवडून घेते. अशा बघा आता ह्या अशा कवळ्या कवळ्या असल्यामुळं का नाही ह्या अशा चांगल्या कुटू कुटू मोडत्यात, म्हणजे अशी इळीनी त्याला चिरायची गरजच नाही, एकदम छान अशा मोडल्या जात्यात.
आयो होय, आता खोकला सर्दीची लय साथ चालली त्याच्यावरची.
हां, आता ही थंडी चालू झाली का नाही की सर्दी खोकला माणसाला होतो याचं.
हं.
आणि ह्या दिवसात आहे का नाही दिवाळीच्या पिरियडमध्ये, म्हणजे दिवाळी आली ना अशी तोंडावरती ह्या शेंगा लागायला सुरुवात होते. निसर्गाने लय चांगलं असं वातावरण बनवलंय, कुठल्या वेळेला कुठलं पिकतं का नाही हे निसर्गाला चांगलं माहीत असतं. आता बघ ना रानभाज्या सुद्धा पावसाळ्यात असतात, पावसाळा संपत संपत आले की थंडीत अशा ह्या शेंगा येतात, जेणेकरून सर्दी खोकला हाय त्याच्यासाठी लय उपयुक्त असतं असलं हे. निसर्गाने लय मोलाची आपल्याला अनमोल देणगी दिलेली आहे, पण माणसं त्याच्याकडं दुर्लक्ष करतात, बघत नाही त्याकडं बारक्यावानी. त्या अशा शिराबिरा काढून घ्यायच्या की बघत नाहीत म्हणजे काय करतात, ही काय ही जणू का शेरडं गुरं खात असल्यावानी त्याला का नाही दुर्लक्ष करत असतात. पण ही माणसाच्या शरीराला किती उपयुक्त आहे का नाही ही काय काय लोकांना माहीत नसतं. मग पण आपल्या जी आपल्यापेक्षा वयस्कर लोक असतात का नाही त्यांना असं विचारायचं, म्हणजे मग ती सांगतात या
हो.
कुठलं काय, कारण त्यांनी वापरलेले. त्यांचं आज सत्तर ऐंशी वर्षाचे झाले तर त्यांचं गुडघं दुखत नाहीत, मणकं दुखत नाहीत, कारण तर त्यांनी ही असं आयुर्वेदिक खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं दुखत नसतं या. तुम्ही पण अशी माहिती करून घ्यायची.
आपली आजी तर हे जे का नाही ती मिस्त्री करायची आणि घासायची.
हो, त्याची ना ही शेंगा वाळल्या का नाही की ह्याची पावडर बनवायची, पावडर बनवून ती अशी दाताला लावलं का नाही म्हणजे दात दुखायचं थांबतेत या, दात चांगलं आवळतेत,
हो.
लय फायदा येतं ह्याचं. आता मी सगळं मोडून घेते ही. तर मी ह्या देशी बाबळीच्या शेंगा आणलेल्या सगळ्या निवडून घेतलेल्या आहेत आणि आपण अगोदर धुवून बी घेतलेल्या आहेत. इकडं चूल चांगली पेटलेली आहे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायच्यात. ह्याला पाणी मारते अगोदर.
पाण्याला चांगली आपल्याला उकळी येऊन द्यायची, म्हणजे काय होईल, पटकन शेंगा टाकल्या का नाही की पटकन शिजतेला. पाण्याला आता आपण झाकण ठेवलेलं आहे, ह्याला चांगली उकळी आली का बघूया. पाणी चांगलं उकळलंय मस्त असं बघा, चांगले बुडबुड आलेत पाण्याला. आता आता ह्याच्यात आपल्याला ह्या शेंगा टाकायच्या, म्हणजे पटकन शिजल्या जातात. आता ही शेंगा हिरव्या गार आहेत, पण शिजू नाही का नाही ह्याचा चांगला असा पिवळसर पोपटी कलर होतो या. थोडंसं मीठ टाकायचं, मीठ टाकल्याने काय होतं या, पटकन शेंगा ह्या शिजल्या जात्याला. ह्याच्यावर झाकण ठेवते आता. शेंग शिजस्तवर आहे का नाही दोन तीन कांदे घेतलेले, दोन टमाटे घेतलेली इथं. आणि इथं बाहेर आम्ही वावरातच बनवतोय भाजी. आणि शेजारीत मी कोथमीर सुद्धा टाकलेली. दादा तेवढी वेळेस कोथमीर आण रे उपटून, मी तवर इकडं कांदा चिरून घेते या, ताजी ताजी होईल नेमकी.
हो आणतो की.
लागायची एवढीच घ्यायची उपटून, म्हणजे परत पण होती आपल्याला वापरायला.
हो हो.
आणि ह्याच्यात ठेवू म्हणजे आपण धुवून घेऊया, धुता येते. हा अजून थोडीशी घे. दादाने आमच्या कोथमीर घेतली उपटून, आता ही अशी तोडून घेते, कवळी ना अजून अशी. आणि थोडंसं ह्याच्यावर पाणी टाकून धुवून घ्यायची आपल्याला. ही अशी पाण्यात ठेवते. आता इकडं टमाटा आणि कांदा चिरून घेते. तवर शेंगाला बी चांगला जाळ लागलेला आहे, शेंग बी चांगली शिजल. कांदा आणि टमाटा चिरून घेतलेला आहे. इकडं कोथमीर आपण घेतलेली ती सुद्धा आता चिरून घेते मी. देशी कोथमीर आहे त्याच्यामुळे पालं सूद आहे जास्त.
जाळ पण चांगला लागलाय चुलीला, त्यामुळे पटकन शेंग शिजली जाईल. आता शिजल्यात का बघूया. मस्त असे छान अशी पाण्याला उकळी सुद्धा फुटलेली. मग अशी आपण शिजत घातल्या तवा हिरवा रंग होता शेंगाचा, आता बघा शेंगाचा रंग बदललेला आहे. चांगली अशी मस्त कवळी शेंग आहे, बघा चांगली शिजलेली. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घ्यायचं. त्यातली ना शेंग शेंग आहे ना आपण काढून घ्यायची. चांगली शिजली आणि लय कवळी असेल ना की मग शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजलं जाते. शेंगा इकडं शिजलेल्या आपण काढून घेतलेल्या इथं कवळ्या लुसलुशीत. आता इकडं कढई तापाय ठेवलेली, घालायचं आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालं की ह्याच्यात टाकायचं आपल्याला एक अर्धा चमचा जिरं. जिरं फुलले आता एक अर्धा चमचा मोहरी घालायची. चांगलं जिरी मोहरी फुललेलं आहे आपलं. आता ह्याच्यात टाकायचा चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला लालसर रंग होस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलात. नाही कांद्याचा बी रंग बदललाय, ह्याच्यात आपण टाकायचा चिरून घेतलेलं टमाटर. मस्त असं टमाटर आपण एकजीव करायचं ह्याच्यात. आता इकडे टाकायचं आपण घरचा कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल मिरची पावडर टाकायची थोडीशी, हळद टाकायची एक अर्धा चमचा. मग अशी आपण शेंगा शिजवताना मीठ टाकलेलं, आता चवीपुरतं आपण मीठ घालायचं. चांगला एकजीव करून हलवून घ्यायचे आपल्याला. मस्त असं हे एकजीव झालं मसाला सगळं. आता ह्याच्यात आपल्याला घालायचंय पाणी.
पाणी लय घालायचं नाही आपल्याला, कांदा आणि टमाटो शिजण्यापुरतंच आपल्याला घालायचे पाणी, हो जास्त पाणी घालायचं नाही. चांगलं मौसूद टमाटो ही शिजून निघलं पाहिजे आपलं, म्हणून आपण थोडंसं पाणी घातलंय ह्यात. आता एवढ्या जाळावरती आपलं हे टमाटा आणि कांदा ही सगळं मसाला आपल्या ह्याच्यातलं शिजून निघते. मस्त असा मसाला आपला शिजलेला आहे मौसूद बघा. आता ह्याच्यात हे शिजवून घेतलेले शेंगा टाकायच्या, चांगल्या परतून घ्यायच्या एक जीव करून ह्याच्या. अशी बघा आपली शेंग अगदी गवारीच्या शेंगा गतच दिसतीय बघा, आणि चवीला बी लय भारी लागतीय. चांगल्या आता जशी जशी परतून घेईल का नाही तसे तसे सगळा मसाला ह्या शिजलेल्या शेंगात उतरत असतोय. मस्तच बघा. शेंग आपली चांगली परतून झालेली. आता ही चिरून घेतलेली कोथमीर ह्याच्यावर टाकते आणि सगळा एकजीव करते आता ह्याचा. मस्त अशी शेंग करून झालेली. आता जेवायला ताट करते. अशी तयार झाली भाजी आपली, बघू शकता तुम्ही. आता आजची ह्या शेंगाची भाजी ना आमचा दाद्या खाणार आहे, चव घेऊन दाखवतोय दाद्या आमचा. बस दादा जेवायला.
या मंडळी, या तुम्हाला आज आमच्या आईनं बाबळीची शेंगांची भाजी केली, तुम्हाला कशी झाली ती सांगतो.
ह्या शेंगाची पावडर करून दाताला लावली का नाही की दात आवळले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कवळ्या कवळ्या शेंगांचा रस काढायचा आणि तो प्यायचा. सकाळी सकाळी अनुषा पोटी जर हा रस प्यायला का नाही की ज्यांना कुणाला कप असतो या दम्याचा त्रास असतो का नाही त्यांनी ही का नाही कमी होत असतो या. म्हणून सकाळी उठलं का नाही की हा रस काढून प्यायचा.
हम्म.
सांधेदुखी, गुडघेदुखी, कुणाचं मणकंदुखी एकदम रामबाण उपाय आहे. तुमचं दहा दिवसाच्या आत आहे का नाही हे सगळं सांधं दुखायचं बंद होणार आणि कप छातीतला मोकळा होतो या रस पेल्याने, दम्याला फरक पडणार.
खरंच एकच नंबर झाली.
कसं झाली ना?
हम्म.
शिजली का शेंग?
हो.
तर बघा, अशी निसर्गाने आपल्याला बरंच काही आपल्या निसर्गामध्ये दिलेलं आहे, जेणेकरून ही सगळे आयुर्वेदिक पालेभाज्या, रानभाज्या जे आहेत का नाही हे आपल्या शरीराला उपयुक्त आहेत आणि त्याच्यापासून आपल्या शरीराला कितीतरी फायदा आहे. तर अशा भाज्या का नाही तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये खा, आपल्या लेकरा बाळांना घाला, आपण स्वतः खा. तर चला मंडळी, तुम्हाला जर आमच्या आजच्या शेंगांचा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, अजून सबस्क्रायबर केलं ना तर सबस्क्रायबर करा आणि शेंग कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.